राजकारणात एकाला पायाखाली तुडवूनच दुसऱ्याला पुढे जावं लागतं. इथे गुरु, मित्र, सहकारी, भाऊ, बहीण अशी कुठलीही नाती नाहीत. आहे ती फक्त स्पर्धा आणि सत्तेची महत्वाकांक्षा. मागच्या काही वर्षातलं महाराष्ट्राचं राजकारण तरी हेच सांगतंय. आज uday samant यांच्याबाबत निघालेल्या विषयावर आपण बोलूच, पण आधी सामंतांचं राजकारण सुद्धा समजून घेणं महत्वाचं आहे. तर uday samant, सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेशाध्यक्ष, मग आमदार, पुढे शिवसेनेत प्रवेश, तिथेही आमदार आणि आता शिंदेच्या शिवसेनेत मंत्री आणि आमदार. दोन हजार चोवीस पासून मोजलं तर आता त्यांची पाचवी टर्म. सामंतांनी विविध खात्यांची जबाबदारी सांभाळली आहे. ते म्हाडाचे अध्यक्षही होते. त्यांची खासियत म्हणजे ते ज्या पक्षात असतात तिथे वरिष्ठांच्या जवळ असतात. कायम निकटवर्तीयांमध्ये त्यांचं नाव असतं आणि अर्थात यामागचं गमक सुद्धा सामंतच सांगू शकतील. सुरुवातीला ठाकरेंना सोडणार नाही असं म्हणणाऱ्या सामंतांना गुवाहाटीला बघून सगळेच अवाक झाले. आता तर सामंत हे शिंदेंच्या विरोधात वीस आमदारांची मोट बांधून उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार होते वगैरे असे विविध आरोप विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार आणि खासदार संजय राऊतांनी केले. अर्थात उद्योगमंत्री सामंतांनी त्यात काही तथ्य नसल्याची प्रतिक्रियाही दिली आणि शिंदेंमध्ये माझ्यामध्ये भांडण लावलं जातंय वगैरेही म्हटलं. पण सामंतांचंच नाव का? दादा भुसे का नाहीत किंवा गुलाबराव पाटील का नाहीत किंवा अगदीच कोकणातले धरायचे झाले तर गोगावले का नाहीत? सामंतांचं नाव का घेतलं जातं हे सुद्धा बघायला हवं. uday samant हे राष्ट्रवादी, शिवसेना अखंड आणि मग शिंदे असा प्रवास करून आलेत. राजकारणात पुढे जायचं असेल तर वेळप्रसंगी रिस्क घ्यायची तयारी लागते हे त्यांना पुरेपूर माहिती आहे आणि म्हणूनच त्यांचं नाव घेतलं गेलंय. महायुती सरकारला बहुमत मिळाल्यानंतर प्रत्यक्ष सत्ता स्थापनेला बराच वेळ लागला. किती लपवण्याचा प्रयत्न केला तरी एकनाथ शिंदेची नाराजी आणि शपथ घेतानाच्या दिवशीचा त्यांचा पडलेला चेहरा बरंच काही सांगत होता. फडणवीसांचं गृह आणि अजितदादांचं अर्थ खातं सोडलं तर खाते वाटपात पुन्हा एकदा तेच खातं मिळालेले uday samant एकटेच आहेत. एकीकडे शिंदेची नाराजी मिटण्याची त्यावेळी चिन्ह दिसत नव्हती आणि भाजपने बी प्लॅन म्हणून uday samant तयार ठेवले असाही आरोप विरोधकांनी केलाय. त्यातच वीस आमदारांचा गट वगैरे सांगून राऊतांनी या आगीत तेल ओतलं. ॲक्टिव्ह राजकारणात सामंत पंचवीस वर्षांपासून आहेत, त्यामुळे त्यांनी लगेच या प्रकरणावर स्पष्टीकरण दिलं, पण चर्चा थांबायचं नाव घेत नाहीयेत. नीट बघितलं तर एक uday samant सोडले तर शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये किंवा शिवसेनेच्या सध्याच्या नेत्यांमध्ये स्मार्ट म्हणजे मी दिसायला नाही म्हणत आहे तर राजकीयदृष्ट्या स्मार्ट असा दुसरा चेहरा नाही. बरेचसे नेते हे ग्रामीण भागातून येतात, त्यामुळे शहरी हुशारी आणि ग्रामीण नाळ यांचा त्यांच्याकडे संगम नाही. त्यातच कोकणामध्ये जम असलेला तरुण आणि स्मार्ट चेहरा म्हणून सामंतांचा पर्याय असू शकतो. मागचे काही दिवस ते जवळपास रोज पत्रकार परिषदा सुद्धा घेत होते. यापूर्वी असा सलग माध्यम संवाद त्यांनी कधीही घेतला नव्हता हे सुद्धा लक्षात घ्या. भाजपचं आणि सामंतांचं चांगलं असल्याचीही चर्चा आहे. विशेषतः उद्योगमंत्री असल्यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी त्यांची अनेकदा संबंध असल्याचं बोललं जातं. फडणवीसही त्यांच्यावरती खुश असतात. आगामी काळात महायुती सरकारचे अनेक ड्रीम प्रोजेक्ट्स हे कोकणामध्ये आहेत. म्हणजे सिंधुदुर्गमध्ये राणेबंधू आणि रत्नागिरीमध्ये सामंत बंधू असे जर मिळवले तर त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. राजकारणामध्ये पतंगबाजी चालते हे जरी खरं असलं तरी आग लागल्याशिवाय धूर निघत नाही हेही विसरून चालणार नाही.
शिंदे एकीकडे पालकमंत्री पदांसाठी फडणवीसांवरती दबावतंत्र वापरत असताना तिकडे त्यांच्याच पक्षात आव्हान निर्माण होत असल्याच्या बातम्या येत आहेत. राज्यात महायुतीला भरभक्कम बहुमत मिळाल्यावर राजकारण स्थिर असेल असा अंदाज असताना पडद्यामागे मात्र घडामोडी घडायला सुरुवात झाली आहे आणि म्हणूनच सामंतांची बातमी चर्चेत आहे. अर्थात या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.